तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअर नक्की करा.
आमदार बबनदादा शिंदे व रणजितभैया शिंदे यांच्या विरोधात सर्वजण एकजूट होऊन स्ट्रॉंग उमेदवार देणार. अभिजित आबा पाटील यांच्या त्या वक्तव्यामुळे माढा मतदारसंघातील आबाप्रेमी लागले कामाला. पवारसाहेबांची उमेदवारी अभिजित पाटील यांनाच मिळावी यासाठी अनेक जणांनी आपले देव ठेवले पाण्यात. दिनांक एक ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी झालेल्या विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन अभिजित आबा पाटील यांच्या वाढदिवसादिवशी त्यांनी मी एका वर्षात नाही तर चार महिन्यात नक्कीच आमदार होणार असून तिकडे माढा मतदारसंघामध्ये बापलेकांचे उमेदवारीबाबत मेळ लागत नसून इकडचा तर उमेदवार उमेदवारी मिळेल का नाही या नुसत्या प्रतीक्षेतच आहे. पण मी त्यांच्या अगोदर गनिमी कावा करून उमेदवारी घेऊन आमदार झाल्याशिवाय गप्प बसणार नाही असे विधान केल्यामुळे पुन्हा एकदा माढा विधानसभा मतदारसंघात अभिजित पाटील यांच्या उमेदवारीची चर्चा मोठ्या र- प्रमाणात रंगू लागली आहे. त्यातच पंढरपूर तालुक्यातील बेचाळीस गावांमध्ये विठ्ठल सहकारी साखर कारखान्याच्या माध्यमातून मोठे वर्चस्व असणारे अभिजित आबा पाटील एक मोठे नेते असून त्यांनी संपूर्ण माढा तालुका व पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघात आपली यंत्रणा कामाला लावलेल्याची समजत आहे. त्यांनी जोरदार वक्तव्य केल्यामुळे पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघातील नेत्यांबरोबरच माढा तालुक्यातील नेत्यांनी काल दस्तूरखुद्द शरदचंद्र पवार साहेबांच्या पुणे येथील मोदी बाग येथे पवारसाहेबांची भेट घेतल्यामुळे उलटसुलट चर्चेला सुरुवात झालेली आहे. माढा विधानसभा का पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघ या प्रश्नावर त्यांनी जरी मौन बागळ बाळगले असले तरी त्यांच्या निकटवर्तीयांकडून असे सांगण्यात आले येत आहे की माढा विधानसभा मतदारसंघासाठीच प्रयत्नशील असून त्यांनी कालच माढा तालुक्यातील कार्यक्रमामध्ये राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली आहे. त्यांची फडणवीस यांच्याबरोबर सविस्तर चर्चा झाली असून ते माढा विधानसभा मतदारसंघासाठी दोन्हीही <clears throat> आघाड्यांकडून इच्छुक आहेत. पण महायुती का महाविकास आघाडी व कोणता पक्ष हे जरी नक्की नसले तरी अभिजित पाटील यांचा आत्मविश्वास पाहिल्यास ते माढा विधानसभा मतदारसंघाची उमेदवारी घेऊ शकतात असेही तरी आत्ता चित्र दिसत आहे. माढा विधानसभा मतदारसंघासाठी आजपर्यंत अनेकांनी शिंदे परिवाराचे वर घेऊन राजकीय सवतासुद्धा मांडण्याचा प्रयत्न केला होता, पण त्याला आमदार म्हणून आमदार दादांनी शिंदे यांनी त्यावेळेस सडेतोड उत्तर दिलेले आहे.
पण मागील झालेल्या निवडणुका, राजकीय परिस्थिती, त्यावेळेस आमदार बबनदादा शिंदे यांना पडलेली मते व आगामी निवडणुकांमध्ये असणारी आमदार भाऊ दादा शिंदे यांच्यासमोर उमेदवाराची स्पर्धा, लोकसभेला चाललेला मोहिते पाटील फॅक्टर, याचबरोबर प्रत्येक वेळी टेंभुर्णीचे नेते संजय कोकाटे यांनी आमदार शिंदे यांना केलेला विरोध, या सर्व गोष्टी लक्षात घेता या वेळची निवडणूक आमदार शिंदे व त्यांच्या सुपुत्र रणजित शिंदे यांच्यासाठी अवघड व वेगळी ठरणार असल्याचे दिसत आहे. जर या निवडणुकीमध्ये अभिजितबाबा पाटील यांनी जरी एंट्री घेतली तरी पंढरपूर तालुक्यातील मतदानांमध्ये मतदारांमध्ये विभाजन होऊन मोठा फटका आमदार शिंदे यांना बसण्याची शक्यता तरी निर्माण झालेली आहे. साखर कारखानदारीतील एक वजनदार नेतृत्व म्हणून आज संपूर्ण महाराष्ट्राच्या समोर अभिजित पाटील यांच्याकडे पाहिले जाते. आज त्यांच्याकडे जवळजवळ पाच ते सहा साखर कारखाने त्यांच्या ताब्यात आहेत. त्यांचे एकंदरीत साखर कारखानदारीमधील काम पाहता शरदचंद्रजी पवारसाहेब स्वतः त्यांना उमेदवारी नाकारू शकणार नाहीत, असेही काही राजकीय मंडळीं व जाणकारांमधून बोलले जात आहे. विठ्ठल सहकारी कारखान्याच्या निवडणुकीमध्ये पवारसाहेबांनी केलेली मदत, एकंदरीत लोकसभा निवडणुकीत कारखान्याच्या गोडाऊनला लागलेले सील त्या व नंतरच भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांकडून काढल्यामुळे अभिजित पाटील जरी दोन्ही पक्षात असले तरी त्यांना एकाच पक्षात कोणत्या तरी पक्षात पक्षाचा ए बी फॉर्म घेऊन निवडणूक लढवावी लागेल व आपल्या सर्व समर्थक व कार्यकर्त्यांना त्यांना मोर्चा न्याय द्यावा लागेल. पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघामध्ये अनेक जण इच्छुक असले तरी सुद्धा अभिजित पाटील यांची ताकद ही वाखाणण्याजोगी आहे. त्यांनी कारखान्याच्या माध्यमातून सर्व ऊस उत्पादक शेतकऱ्यांचे प्रश्न, बिलाचे प्रश्न मार्गी लावले असून सर्व तरुणांमध्ये त्यांच्याबद्दल एक वेगळी क्रेज आहे. त्या त्यामुळे लवकरात लवकर विठ्ठल परिवाराचा मेळावा घेऊन म्हाडा का पंढरपूर मंगळवेढा हा व महायुती का महाविकास आघाडी याची घोषणा करावी, असं सर्व समर्थक व कार्यकर्त्यांमध्ये संभ्रमावस्था असून ते मात्र संभ्रमावस्था ठेवू नये व आपली भूमिका स्पष्ट करावी, अशी ही चर्चा गावागावातील कार्यकर्त्यांमधून व जनतेमधून होताना दिसत आहे.